लोकवृत्त दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. C C T V नसेल तर शाळेची मान्यता रद्द, शिक्षण विभागाचा शाळांना आदेश, एक महिन्याची दिली मुदत. महामार्गावरील खड्डे कायम, टोल वसुली सुरूच. महामार्गांची स्थिती गंभीर, अपघातांचे प्रमाण वाढले. जिल्ह्यात पाचशे पंचवीस स्टार्टअप उद्योगांची उभारणी, एकवीस कोटींची गुंतवणूक, सहा कोटींचे अनुदान. साखरवाडी जवळच्या पिंपळवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते अनावरण. जे पी नड्डा यांचा कराड दौरा रद्द, अपरिहार्य कारणामुळे दौरा रद्द झाल्याची भाजपा कराड तालुका अध्यक्षांची माहिती. रत्नागिरी येथील लाडक्या बहिणींमुळे विस्कटली एसटीची घडी. रत्नागिरी येथील कार्यक्रमास सातारा विभागाच्या एकशे पन्नास बस गेल्यामुळे बस स्थानकांवर तोबा गर्दी. लाडकी बहीण योजना नको, सुरक्षित बहीण योजना हवी, वंचित बहुजन आघाडीचे महिलांच्या अत्याचाराविरोधात आंदोलन. साताऱ्यात कोणी येतंय अन् परप्रांतीय कामगारांना डिवचतंय, पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी कोणी धजावेना, पोलिसांकडून कायद्याचा धाक राखण्याची नागरिकांची मागणी. जिल्ह्यात दिवसभरात अधूनमधून पावसाच्या सरी, अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची उडते तारांबळ. ई पीक पाहणी ठरते डोकेदुखी, सर्व्हर डाऊन असल्यामुळे कामात खोडा, नेटवर्कच्या समस्येमुळे शेतकऱ्यांना मनस्ताप. सातारा शहरातील रस्त्यांची दुरावस्था, नगरपालिकेकडून ठेकेदारांच्या हातात नोटिसा, रस्त्याची डागडुजी करण्याच्या केल्या सूचना. सातारा शहरातील दौलतनगर परिसरात खड्डेच खड्डे, विद्यार्थ्यांसह नागरिक त्रस्त, रस्त्याच्या दुरुस्तीची केली मागणी. सातारा शहरातील केसरकर पेठेतील रस्त्यांची कचराकुंडी, बेशिस्त नागरिकांमुळे शहर स्वच्छतेला लागते गालबोट, पालिकेने योग्य उपाययोजना करण्याची मागणी. पाण्याबरोबर वाहिली नदीकाठची जमीन, कृष्णा कोयना नदीकाठ तुटल्यासारखा, नागरी वस्तीकडे प्रवाह सरकल्याने वाढला धोका. कराड तालुक्यातील दहावीच्या विद्यार्थिनीची छेड काढल्याने नववीच्या चार विद्यार्थ्यांविरोधात तक्रार, कराड तालुका पोलीस ठाण्यात तक्रार नोंद. बदलापूरमधल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर केलेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात पाटण येथे निषेध रॅली, सत्यजित पाटणकर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित. जीव गेल्यावर संरक्षक भिंत बांधणार का? मराठवाडीतील तागईडेवाडी पुनर्वसितांचा सवाल. रस्त्यांच्या दुतर्फा एक हजार वटवृक्षांची लागवड, औंध गोसाव्याची वाडी मार्गावर लोकसहभागातून आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी राबवला उपक्रम. आम्हाला शिकायचंय, एसटी बसची सोय करा, गोंदवल्यात विद्यार्थिनींची विनंती, एसटी थांबत नसल्याने पालकांसह ग्रामस्थ आक्रमक. शिरवळ येथे घरफोडी, सहासष्ट हजारांचा ऐवज लंपास, शिरवळ गावच्या हद्दीत शिवम द्वारका सोसायटीमध्ये घडला प्रकार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.